नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
नगरसेवक संतोष जाधव यांना विरोधी पक्षनेतेपद द्यावं, नागरिकांची मागणी. जयसिंगपूर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये प्रभाग क्रमांक सातमधून निवडून आलेले नगरसेवक संतोष बाबुराव जाधव यांची विरोधी पक्षनेते अर्थात पक्षप्रतोद म्हणून नियुक्ती करावी अशी जोरदार मागणी शहरातील नागरिकांसह विविध सामाजिक व राजकीय घटकांकडून होतीये. नगरपालिका निवडणुकीत स्पष्ट व अभ्यासू भूमिका मांडत संतोष जाधव यांनी मतदारांचा विश्वास संपादन केला आहे. नगर परिषदेत सत्ताधारी पक्षाच्या निर्णयांवर अभ्यासपूर्ण व मुद्देसूद विरोध करत त्यांनी आपली भूमिका ठामपणे मांडली आहे. त्यामुळे नगर परिषदेत विरोधी पक्षाला सक्षम नेतृत्व मिळावं यासाठी जाधव यांची पक्षप्रतोदपदी निवड व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. नगरसेवक संतोष जाधव हे नागरिकांच्या प्रश्नांसाठी सातत्याने पाठपुरावा करत असून पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्ते, नागरी सुविधा आदी विषयांवर त्यांनी वेळोवेळी प्रशासनाचं लक्ष वेधलं आहे. त्यांचा अभ्यास, अनुभव व संयमी नेतृत्व गुण पाहता ते विरोधी पक्षाचे योग्य नेतृत्व करू शकतील असा विश्वास नागरिक व्यक्त करतायत. दरम्यान पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वानं या मागणीची दखल घ्यावी व नगर परिषदेत सक्षम विरोधी पक्षाची भूमिका बजावण्यासाठी संतोष जाधव यांची पक्षप्रतोद म्हणून नियुक्ती करावी अशी अपेक्षा जयसिंगपूर शहरात व्यक्त होतीये.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.